आज दुपारी अकोला जुन्या शहरातील गाडगेनगर व हमजा प्लाट परिसरातील दोन गटात आमने सामने दगडफेक झाली. त्यानंतर या ठिकाणी तीन दुचाकी आणि एक ऑटो जाळण्यात आला. दगडाचा खच रस्त्यावर पडला असून पोलिसांनी घटनास्थळी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. गाडीचा धक्का लागल्यावरून हा वाद उफाळल्याची माहिती आहे. त्यामुळे दोन गटात गेल्या काही दिवसांपासून धुमसत असलेल्या वादाचे पर्यवसन दगडफेक आणि जाळपोळीत झाले. जाळपोळीत एक ऑटो आणि तीन दुचाकी जळून खाक झाल्या. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह धाव घेतली. त्यांच्यासोबत मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला आहे. दोन्हीकडचा जमाव आमने सामने येऊ नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. दरम्यान ही घटना नेमकी का झाली याचा शोध घेण्याची गरज असून शहरातील इतर भागात शांतता आहे. त्याचबरोबर आता गाडगेनगर व हमजा प्लॉट येथे देखील शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जावेद शहा, Anjangaon Surji News.